सोयाबीनला क्विंटल मागे साडे हजार आणि तीस किलो बियाण्याला तीन हजार दोनशे रुपये भाव भाव वाढण्याची शक्यता या आशेने आजही तीस टक्के शेतकऱ्यांनी सोयाबीनच्या घरात ठासून ठेवले आहे परंतु भाव वाढत नाही आणि सद्यस्थितीला सोयाबीनला पंचेचाळीसशे प्रति क्विंटल पर्यंत भाव मिळत आहे परंतु आता खरीप हंगामात त्या पेरणीसाठी सोयाबीन बियाण्यांचा तीस किलोच्या बॅगला तीन ते तीन रुपये मोजावे लागत आहे जननी सुरक्षा योजना कोणत्या महिलांच्या बँक खात्यात जमा झाले असणार आहे दीड हजार रुपये जननी सुरक्षा योजना दारव्हा तालुक्यात किती जणांना मिळणार आहे याचा लाभ जननी सुरक्षा योजनेअंतर्गत अंतर्गत सिझेरियन नॉर्मल प्रसूती झालेल्या पात्र महिलांना आर्थिक सहाय्य दिले जात आहे दारव्हा तालुक्यातील एप्रिल महिन्यात एकोणसत्तर महिलांना या योजनेचा लाभ घेतला आहे अवकाळीमुळे झालेल्या नुकसानग्रस्त फळबागांची तहसीलदारांकडून पाहणी मागील अनेक दिवसांपासून तालुक्यातील वातावरण अवकाळी पाऊस पडत आहे या झालेल्या पावसाने शेतकऱ्यांचे रब्बी पिकाचे आणि फळ पिकांचे त्याची तहसीलदार सोनाली यांनी पाहणी करून मदत देण्याचे के आवाहन केले पीक कर्जाची नियमित फेड करणाऱ्या शेतकऱ्यांकडून दुहेरी व्याज वसूल कापसाला शहाऐंशी हजार तर सोयाबीनला मिळणार सहासष्ट हजार रुपयांचा पीक कर्ज नाबार्डच्या सूचनेनुसार राज्यस्तरीय तांत्रिक समिती सरकार देते पण शेतकरी घेईनात केवायसी नसल्यामुळे एकाहत्तर कोटी पडून आहेत एक लाख आठ हजार आठशे चौदा शेतकऱ्यांना मागील दोन वर्षातील अनुदान वाटप ओपन या म्हणीचा प्रशासनाला येऊ लागला आहे राज्य शासनाने दुष्काळ सततचा पाऊस यासह इतर नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना अनुदान दिले आहे परंतु जिल्ह्यातील एक लाख आठ हजार आठशे चौदा शेतकऱ्यांना आपली केवायसी केली नसल्याने एकाहत्तर कोटी सात लाख रुपये वाटपा अभावी पडून आहे किनगाव जट्टू परिसरातील शेतकरी पीक विम्याच्या भरपाईपासून वंचित या परिसरात मागील वर्षी खरीप हंगामात पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे मात्र परिसरातील शेतकरी पीक विम्याच्या नुकसान भरपाईपासून आतापर्यंत वंचित आहे पीक विमा भरपाई रक्कम बँक खात्यात तात्काळ जमा करण्यात येवी अशी मागणी परिसरातील शेतकऱ्यांकडून होत आहे अवकाळीचे तेहतीस कोटी तीस लक्ष रुपये जमा ई केवायसी करा तहसीलदारांचे आवाहन लोकसभा निवडणुकीमुळे रखडलेले अवकाळी पावसाचे अनुदान तालुका महसूल विभागात जमा करण्यात आले असून सदार अनुदान खात्यात वर्ग करण्यास बँक खाते क्रमांक आणि आधार कार्ड क्रमांक इत्यादी गावातील तलाठी कृषी यांच्याकडे उपलब्ध करून देण्याचे आवाहन तहसीलदार यांनी केले आहे शेतकऱ्यांना लाखांची मदत द्या जिल्ह्यात दुष्काळाच्या झाडा तीव्र झालेल्या आहेत यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना मोसंबीच्या फळबागा नष्ट झाल्या आहेत यामुळे सरकारने फळबागायतदार शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी एक लाख याची मदत द्यावी अशी मागणी माजी मंत्री आमदार राजेश टोपे यांनी केली आहे